भगवान महादेवांनी हे ज्ञान सांगितलं, पार्वतीला सांगत होते, शिरसंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेनो कै श्री त्रिपुरारी सांगितले जे. त्रिपुरारी म्हणजे भगवान महादेवांनी पार्वतीला हे ज्ञान सांगायला घेतलं, पण पार्वतीला झोप लागली. अ शिरसंधूच्या तटावरती होते, त्या समुद्रामध्ये मत्स्येंद्रनाथ एका माशाच्या पोटामध्ये होते. माशाच्या पोटामध्ये असणाऱ्या मत्स्येंद्रनाथाने ते ज्ञान ग्रहण केलं. बरं, मत्स्येंद्रनाथांनी स्वतःपुरता मर्यादित न ठेवता ते ज्ञान आपल्या शिष्यांना म्हणजे गोरक्षनाथांना दिलं. दौंडकर महाराज, गोरक्षनाथांपर्यंत ते ज्ञान आलं. गोरक्षनाथांनी ते ज्ञान गहिनीनाथांना दिलं. गहिनीनाथांनी ते ज्ञान निवृत्तीनाथांना ब्रह्मगिरी पर्वतावरती दिलं आणि तेच ज्ञान निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांना दिलं. पण देत असताना सांगितलं, आतापर्यंत हे ज्ञान व्यक्तिगत भेदानं आलेलं आहे, एका एकाने एकालाच सांगितलेलं आहे, पण आता तुम्ही एकट्यापुरतं मर्यादित नका ठेवू, आता हे ज्ञान तुम्ही जगापुढं प्रगट करा. म्हणून ज्ञानोबारायांनी प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले.
विश्वब्रह्माची
आपल्या सगळ्यांच्या पाठातलं प्रमाण आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मत्स्येंद्र तयाचा मुख्य शिष्य.
गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
मत्स्येंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजवेले.
बोध गोरक्ष ज्ञानदेवा सार चोजावी.
ज्ञानोबारायांनी जे ज्ञान दिलेले ते ज्ञान महादेवांपासून आलेले आहे.